त्यावेळेस सांगितलं होतं, ही जी मशाल आहे ती पेटवून आपण अशीच विधानसभेपर्यंत तेवत ठेवायची. आपण लोकसभेचा गनिमी कावा जिंकलाय, आता विधानसभेचा गड जिंकण्यासाठी तीच मशाल आपण आपल्या सर्वसामान्य माणसाच्या हातात देऊन या सगळ्या पापी लोकांचं पूर्ण नामोहरम करण्याची वेळ मला वाटतं बहुतेक आलेली आहे. ही अचूक वेळ, अचूक संधी प्रत्येकानं जाणावी आणि प्रत्येकानंच एक मेसेज सुद्धा दादापर्यंत कसा पोच होईल हे पाहावं असं मला वाटतं.
प्रत्येक गावामध्ये जायचं आणि ते काम जे आहे ते काम करायचं सुरू झालंय. हे लॉक झालं सर, काढा या पॅटर्न.
दहा तारखेच्या जनजागृती रॅलीस वाद्यासह आपण यायला काय हरकत नाही, कारण आपल्या गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य आहेत. हलकी असेल, झांज पथक असेल, ढोल पथक असेल, काहीच नसेल तर किमान घरावर आणि आपल्या वाहनावर लावायचा आहे. हे सर्वांनी काळजी घ्यावी, कारण आपल्या विरोधात सबंध ओबीसी नेते एकत्र झालेले आहेत. त्यामुळे आपली ही ताकद आपण वेगळ्या प्रकारे दाखवून द्यायला काही हरकत नाही. त्यामुळं आपल्या घरावर आणि गाडीवर भगवा झेंडा कायम राहू द्यावा.
हीच योग्य वेळ आहे मित्रांनो. कुठल्याही पक्षाची मी उचल घेतलेली नाही, आजपर्यंत माझा कुठलाही पक्षासाठी संबंध नाही, मी कुठल्याही पक्षाचं काम करत नाही. त्याच पद्धतीनं मी सगळे राजकीय जोडे बाजूला ठेवून आलेलो आहे. मी फक्त आणि फक्त एक मराठा योद्धा आपल्या समोर या ठिकाणी म्हणून मी उभा आहे. या ठिकाणी आम्ही ज्या पद्धतीने आतापर्यंत केसेस घेतल्या, आंदोलनं केली, सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं विधानसभेची सुद्धा तयारी आपल्याला आपल्यामधून एक बांधव त्या ठिकाणी पाठवावं लागेल. काशीरामनी ज्या पद्धतीनं सांगितलं होतं उत्तर प्रदेशमध्ये, मी सुरुवातीला पडणार, सुरुवातीला पाडणार आणि नंतर मी निवडून येणार. आपण पाडलंय बी आणि लोकांना पाडल्याची शिक्षा बी दिलेली आहे. त्याच पद्धतीने आता आपल्याला निवडून येण्याची वेळ आलेली आहे. जर आपल्याला रस्त्यावर त्रेपन्न मोर्चे काढून पस्तीस लाखाचा आकडा पार करून दीड कोटीची सभा घेऊन जर या अधिवेशनात आपल्याला कुठल्याही पद्धतीचं ठोस आश्वासन सरकार बी देत नाही आणि आपल्या मतावर निवडून आलेले विरोधक पण पन्नास टक्क्याच्या आतील ओबीसी मधील परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकरांना मान्य असलेलं संविधानिक आरक्षण आपल्याला जर हे मागण्याचं धाडस करत नसतील तर आपल्याला ह्या सगळ्यांचा हिशोब घेण्याची हीच ती योग्य वेळ आहे. नंतर असा येणार नाही आणि अशी वेळ पण नाही. त्याच्यासाठी प्रत्येकानं या ठिकाणाहून या ठिकाणी मी पाठीमागे सर सांगितलं होतं, पण तुम्ही म्हणला ही सभेसाठी ठीक आहे, पण त्यावेळेस मी सांगितलं होतं.
असलं ती आपलं चुकलं म्हणून माफ करा. प्रत्येकाला सांगा की आता ही वेळ आहे संघर्षाची. ध्यास पाटील, विश्वास पाटील आणि विश्वास पाटील एवढं म्हणून चला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
मराठ्यांचा बालेकिल्ला असणारा आणि जरांगे पाटलाच्या मागे कायमस्वरूपी राहणारा धाराशिव जिल्हा आहे. आणि येत्या दहा तारखेला आपल्या धाराशिव जिल्ह्यात संपूर्ण धाराशिव जिल्ह्याची महारॅली मान्य मनोजदादाच्या नेतृत्वाखाली होणार आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही संपूर्ण मराठा जिल्ह्याची बैठक आयोजित केली होती. आपण बघितलं असेल, या बैठकीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. त्यावरूनच येत्या दहा तारखेची जी रॅली आहे ती मोठ्या प्रमाणात होणार आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि दहा तारखेच्या रॅलीला मी संबंध धाराशिव जिल्ह्याला आवाहन करतो, महिला असतील, विद्यार्थी असतील, पुरुष असतील, सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. रॅलीचं एकंदरीत नियोजन अहिल्यादेवी होळकर चौकापासून सुरुवात होणार आहे. धाराशिव मर्दिनी देवी दर्गा, संत गाडगे बाबा चौक, आंबे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात रॅलीची सांगता होणार आहे. आणि या रॅलीला धाराशिव शहरात मोठ्या प्रमाणात नियोजन केलेलं आहे. संबंध मुस्लिम बांधव असतील, धनगर बांधव असतील, यांनी पाण्याचं नियोजन, अल्पोपहाराचं नियोजन केलेलं आहे. सर्व नगरसेवक असतील, मराठा सेवक असतील, यांनी पाणी पाणी द्यायचं, अल्पोपहाराचं नियोजन केलेलं आहे. जे मराठा बांधव या ठिकाणी येणार आहेत त्या मराठा बांधवाची ठराविक गावांनी जिम्मेदारी घेतलेली आहे. कुठलीही इथं चूल पेटणार नाही, प्रत्येक गावातून भाकर चटणी येणार आहे आणि त्या प्रमाणात आम्ही त्यांची जेवणाची सोय करू. ते जे एक अतिशय उत्कृष्ट असणार आहे आणि रॅलीला एक उत्कृष्ट प्रकारचा आम्ही रथ तयार करणार आहोत, तो तुम्हाला त्या दिवशी समजेल. आणि सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं सर्वच पक्षाच्या लोकप्रतिनिधींना आवाहन करण्यात येत आहे, जर तुम्ही या रॅलीत सहभागी होणार असाल आणि सन्मान्य मनोजदादा जरांगे पाटलाच्या ज्या काही मागण्या असतील त्याला तुमचं समर्थन असेल तरच तुम्ही या रॅलीत सहभागी व्हावं असं सकल मराठा समाजाच्या वतीनं आवाहन करण्यात येत.
आमच्या संपूर्ण मराठा सकल मराठाची मागणी जी आहे ती पन्नास टक्के.